आता मी आलो वस्तीवरनं आणि शिराळा गेलेलो. शिराळा नेताना तिला आणला आळणी रस्सा. बघा ह्यो. तिची आवडत आहे आळणी रस्सा. मग आता तिला आळणी रस्सा मी ठेवणार आहे. लागलीच ही जी आहे का नाही बॅनर, ती इथं जरा हाताळतो, म्हणजे तिला जरा थंड वाजायची कमी येईल. कारण आता आळणी रस्सा ठेवताना जरा रिस्क आहे. नशिबानं इथे एक वाटी आहे, ह्यात ठेवतो आळणी रस्सा. चला, आळणी रस्सा ठेवतो, तुमच्याबरोबर शेअर करतो. सगळीकडे सामसूम आहे. स्वीटीला मस्तपैकी असं झाकलंय बघा आता. लय बेकार वाटते. कुठलाही डॉक्टर धाडस करणं झालाय काय करायला. बघूया आता उद्या येणार आहे डॉक्टर, काय करते ते बघूया. आणि रस्सा पण गाठलाय मी, आळणी रस्सा. अशी आता एक प्लेट ठेवली आणि एक बारीक बिसूक पाडलं पिशवीला आणि अशी चिरकांडी लावली. तर सकाळचे वाजलेत आत्ता 7 आणि आपल्या स्वीटीचं झालं निधन. मी सकाळी बघितलं उठल्यानंतर तिला काल रात्री झाकून वगैरे ठेवलेली मी. झाली स्वीटी वारली आपली. प्रयत्न केलं भरपूर तिला वाचवण्याचं, नाही गेली. आणि त्यात जायचं आहे याला मैदानला. आपण पहिलंच मैदान रायबा शेटचं आहे, तिकडं निघालोय आपण रायबाला घेऊन. बेकार वाटतं लय.
गवत करतोय, खातोय वैरण.
होय, तेच बघायला आलेलो. आता वाजलेत किती सांगतो तुम्हाला, वाजलेत 12:30. आणि मी खास अधनमधनं असं म्हणजे रायबा शेटची गाडी घ्यायला येतो. रायबा आपलं बाकीची नंदी सगळ्यांचीच. आणि आज म्हणलं आपल्या फॅमिलीवर शेअर करावं. तर ही ताकद बघा बैलांच्या शीमध्ये कसे आहे, थंडीत पण एवढी थंड वाजत्या, त्यात वाफा निघते. बघा, हे बघू शकता तुम्ही. आहे का कसं आहे, वर आणि कुट्टा आहे तरी वाफा निघते त्या.
ते ना थंडीत.
लोकां
फक्त थंडीतच निघतो, उन्हाळ्यात निघत नाही.
एवढी थंड असून मग ती गॅस गॅस तयार करते ती, बरोबर आहे का?
<coughs> होय,
शेणाचा गॅस.
हा.
हे विषय कळाला. मग हे बघा, असं आपलं येड असते आणि आपला कॅमेरा पण आहे म्हणा, कॅमेरा पण बघत बसतो. खरं कधी कधी असं वाटतं की रायबा शेठ जवळ जरा जाऊन यावं. म्हणलं चला. लता की गाडी बंद कर रे. तर रात्रीचं आपण शक्यतो करून कधी शेअर केलं नव्हतं. काही बघू शकता आपली गँग. ही बानू, ही बाजीची मुलगी, बाजेची. ह्यो ब्रह्मा आपला. ब्रह्माचा विषय हरवणार आहे बरं का. ही ब्रह्माची आई, राधाची आई, ही रायबाची आई मधली, आणि ही लक्ष्मी ओका हिची लाल भडक लालीची आई.
गेली वाटते.
गेलं गेलं तर का लगेच आपल्याकडे ट्रीटमेंट असते. कुठलं वस्तू आपण आजारी बघू शकत नाही. आणि हो का, ही बघा सगळ्यात भारी उभीला एकी बघा, एकी यांची. ह्यांचा विषय सांगू का, दिवसभर भांडत असते ते, रात्री तुम्ही कॅमेराच बघतो का नाही
एक किती सगळे बसले
अशी उभीला. आणि सगळ्यात डेंजर विषय हो इकडं बघा. ए बावड्या, तू तेवढा खाली येऊ नकोस आम्हाला. तुझ्याकडे बघितलं तर काटा येते अंगावर. ए हो हो हो, हे असं करायला लागलं ना आता वळखायचं चावा येणार. हो घे, ती चोच ही करते का नाही खाली.
ए रायबा
शेठ शेठ आलं बघा, आलो आलो. आज म्हणणार बाबा एवढ्या रात्रीचं का आलायस नाता. आता काय करतो, एवढं भराभरा काढतो लगेच. हा शान नुसतं मागं ओढतो, म्हणजे उद्या सकाळचा माझा ताप कमी होईल. ओढू का? आणि इकडे बघा शेठ, एक फक्त मानव घ्यायचं, डावी पळायचं फिट, उजवी तयार आहे बघा इकडं. ए पिंटिया, आणि इकडं भजरा.
उद्या बाबा.
अरे की तेवढं शान ओढतो भराभरा. आणि योगायोगानं बघा, ही रायबाची आहे आणि ही म्हणजे आता रायबाची आहे आणि बानूची आहे. बानू रायबाच्या आईकडं, बानूच्या आईकडे. आता कसं बोलायचं काय कळना. दोघी कशा एकमेकाकडे तोंड करून बसल्यात बघा. बाजेची पुरगी बानू आहे का, विशेष हार्ड. आणि इकडं बघा बघा ह्या दोघांची मस्ती, माया लेकाची. ए ब्रह्मा, ब्रह्मा, ए ब्रह्मा, ह्यो कायम 24 तास मस्तीतच असतो आहे का ब्रह्मा? आहे का ब्रह्मा?
हे कोण?
हा.
हे कोण?
ही लाली.
गाडीचं तिच्या आईचं चाललंय.
ह्या दोघींच इकडे चालू आहे. वाजलेत सांगतो तुम्हाला आता, 12:45 वाजले तुम्हाला रातच्या या. आणि ह्याची 12:45 वाजता ह्याची मस्ती चालू आहे बघा ह्याची. खरंच हे असं बघाय पण नशीब लागतं, पुण्य लागतं मागल्या जन्मीच. हा.
हम्म.
ही सुख हो, ही सुख आहे का?
अनुभव सांगतो यासनी कसं यांच्या जे सहवासात राहते ती त्यासनी कधीच बीपीचा, कॅन्सरचा कसलाही त्रास असला पूर्ण बरा होतो.
हां. देशी. गोमाता.
गोमाता. ह्यांच्या जर 10 मिनिटं सहवासात संध्याकाळचं असतं ऑक्सिजन यांचं.
हां. आपल्याकडे तर बघ किती ते एक, दोन, तीन, ही चार.
काय काय लोक 5-5 हजार रुपये देऊन आम्हाला म्हणतील ह्याच्यात ठेवा ह्यांच्यात.
हा हा बाहेरच्या देशात आहे की बेड बेड ठेवते चोळायसाठी.
माहिती आहे का? हां, बेड टाकून ठेवायचे यांच्यात म्हणजे असं एवढी यांच्यात शक्ती आहे.
ही कशी आहे पहिल्यापासून दावणीत. ही कसं आहे, ह्यांच्यावर अजून लक्ष द्यायचं आहे. होय होय.
आता तुमच्या वयात नंबर पळवायचं थांबा टाकू थांबा.
रायबासुरा लागला की इकडं मग. हो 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 हो. ही इधर होणार आहे कारण की हिची आईच इधर आहे. तुला ती माहिती आहे का राधा, हिची निल्याला दिलेली कशी होती तसंच की. अजून श्रेषाच्या मम्मीला माहीत नाही काय आलं. मी इकडे सकाळचं येताना म्हणलं, अजून श्रीषाच्या मम्मीला माहीत नाही. मी सकाळी काल रात्री तिला दाखवून ठेवलेली, म्हणलं आता बघावं जरा उघडून. स्वीटी स्वीटी म्हणलं काय बघायला झाल्या. आपलं शेटचं मैदान पहिलंच मी शेअर केलेलं नव्हतं. बघा शेट काय करतील आज मैदानात. पहिलं म्हणजे तशी 2-3 मैदान झाले खरं. आपण जे म्हणलेलं आहे की बाबांनो जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा मैदानात काढणार, म्हणून मी म्हणतो पहिलंच मैदान. चला घेतो उरकून बरोबर. इकडे बाजी शेठ.
रायबा शेटच्या निघाले नार्या आणि माग स्प्रे मारलाय. पाय बघा कसा झिंजाडत. अय आलो शेट.
तुला तर गाडी घेऊन गोल फिरायला गेली राज.
नाही, इकडे आला ना. हा, कुणाला का कुणाचे? हा, तर ह्यो जपान आपल्या रायबा शेट बरोबर गाठलेला पहिलंच मैदान. त्या जपानचं मनापासून आभार आहे आपण.
चांगला शाना बैल आहे.
हा, कसा आहे जपान.
अरे.
तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय हो?
डॉक्टर सूरज जाधव.
डॉक्टर सूरज दादा. तुमचं
योगेश्वर कडाळ.
आणि तुमचं?
अजय विठ्ठल शिरतोडे.
तर विषय काय झाला, तर आपलं ते सबस्क्रायबर आपलं ते भैया, त्यांचं नाव अनिकेत काटकर ना?
हां हां, करतो मागे नाही
हां, मग त्यासनी मी फोन केला. आपल्या रायबा शेटला पायरा येत नव्हता, तर त्यांनी एका शब्दावर जपान, म्हणजे तुमच्याकडे जपान असतो ना, तुमचाच आहे ना?
आमचाच आहे, पण ते बाया ते आम्ही एकत्र जातो.
हां, तेच की. मग भैयाने सांगितलं असं असं आहे, मग जपान. तर दादा खरंच आभार आहे, पहिल्याच मैदानाला तुम्ही जपान दिला. रायबा तुम्हाला माहीत पण नव्हता कसा पळतोय काय करतोय, मेन याचा दिला.
हो, बेन याच्यात
आपण कोणाला पण देतो,
नाही नाही, पण कसं विश्वास ठेवत आहे त्याला.
विश्वास ठेवत नाही ते हो.
आपल्या
रिक्षा घेऊन आलेला खाद्य ठेवा माहिती आहे का, तेच की.
तुम्ही चालता घरी कुठेतरी बघितलंय का?
सगळं तू भागाच्या मी.
नंबर घेतलाय त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
हो.
तर बघा हे जपान आहे आणि रायबा शेटचं पहिल्या मैदानात रायबा शेट पळाला चांगला, फक्त आपलं 50 फुटात पुढल्या एकदम कडेच्या गाड्या बघायला लागले.
रिक्षात खाते नाही तेवढं राहतंय आता पहिलंच मैदान म्हणल्यावर ना तेवढं राहतंय.
म्हणजे अनुभव नसला पाहिजे.
तर दादा खरंच आभार आहे.
चांगला पायाला थोडं.
हा, आणि खालनं तळबीळ पण लावला, आम्हाला वाटतं तळ लावायचं नाही, कारण की या साहेबांनी लय कडा काय जोरात. तुम्ही आता फेरं टाकणार आहे?
हा एक फेरा काढला.
चालतंय चालतंय, चला दादा आभार आहे बरं का.
शिरतोडे.
तर आता रायबा शेटला घेऊन आलोय आणि मैदानात असा विषय झाला की रायबा शेटचं ते शेअर करायचं राहिलं तुमच्याबरोबर. तर रायबा शेटचा विषय असा झाला की रायबा शेट पळाला, चांगला पळाला, खालनं गाडी तळातनं तळबीळ लावला, दोघांनी पण लावला, रायबानं जपाननं. गाडी निम्म्यापर्यंत पुढं होती आणि तिथनं जे रायबाचं म्हणजे मला वाटतं 50-60 फूट अंतर राहिलं निकाल रेषा, तिथं जे साहेब खुतला जाग्यावरच खुतला. मग गाड्या कनाकन मागणं गेल्या, 4-5 गाड्या. यो 4 नंबरला उतरला, 4 का 5 नंबरला गाडी उतरला यो. गाडी पुढं होती आणि चांगलं पळालं. म्हणजे आपल्याला काय न म्हणजे आपण काय नाराज वगैरे झालेलं नाही, शेटनं काय नाराज केलेलं नाही. आणि एक दुसरं कारण राहिलं सांगायचं, बघा हे बघू शकता साहेबांच्या बघा नारे पाक निघाले ते. या ती काय झालं, पाट्याला आम्ही आणत होतो, मग त्याचा काय एवढा विषय नाही त्या नाऱ्याचा. आणि ते हे पायाला पण लागलं बघा पळताना त्याला, म्हणजे ते जरा भरण्याचं रान होतं. जाऊ तिकडं. आता मैदान चालू केली ती साहेबांची. खरं आपल्याला म्हणावं असं म्हणजे जी अपेक्षा होती तसं साहेब पळालं, खालनं तळातनं लय जोरात तळ लावला. आणि ते आपले आळसणचं जपान. आणि आपण ज्यांच्याकडे पायरा केलेला ते अनिकेत काटकर, तर ते असते चेन्नईत, त्यांचं सोन्या चांदीचं दुकान आहे. त्यांना मी फोन केलेला, दादा म्हटलं असा असा विषय आहे, पायरा पाहिजे आपल्याला. मग त्यांनी जपान दिला डायरेक्ट. त्यांचं पण मनापासून आभार आहे, कारण की जपान एक नंबर पळाला, त्यात काही विषय नाही. आपलं साहेबच 50-60 फुटात जरा खुतलं आणि <laughs> सांगायला राहिलं साहेबांच्या विषयी. तर साहेब कसं करत पळत होतं, साहेबाच्या अंगावर गाडी होती, तोवर साहेब त्याच्याकडे बघत होतं आणि आसपासच्या गाड्या बघत होतं. म्हणजे त्यासाठी ते नवीनच होतं सगळं. पहिल्यांदा लय दिवसातनं पहिला पळवला की रायबाला एक दोन मैदान केली, परत लय गॅप दिला आपण, मग देणारच होतो गॅप. आता काय मैदान चालू आहे. मग ते काय झालं, ह्यो लागला कडेच्याच गाड्या बघायला आसपासच्या पळत पळतच, आणि कडेची गाडी तुटल्यावर परत कावरं बावरं झालं. ते पण एक विषय झाला हाय. आता त्याच्यावर आपण पर्याय करू. निकाल रेशो जरा कमी पडतोय म्हणलं 50-60 फुटं. तर नाराज काय केलं ना, मी शेअर करतो तुमच्याबरोबर व्हिडिओ. ओ शेट, ओ शेट, चला हेच शेअर करायचं होतं. आता साहेबासने आत घेतो मस्तपैकी. आणि काय झाला विषय, हौसेने जरा हटकी मूर्ती दिसते म्हणून ही मूर्ती घेऊन आलो. अरे बघा मूर्तीचा खेळ बघा. हे थांब जरा नाही हो हो, मूर्तीच आवळना झाली, सारखी दिली होती. मग पुन्हा एकदा आहे ती मूर्ती, म्हणजे पहिली होती तसली ती नवीन आणायची आता, कारण ती पहिली होती ती मूर्ती आता कापली मी. काय खेळ झाले, सगळं गाबाळ दिसायला लागले. काय का शेट काय बरोबर दिसत नाही त्या मूर्तीत. भल्या कसा पळाला रायबा, भले होता आज दिवसभर.
चांगला
हा
चांगला पळाला आज.
चांगला पळाला. आपली गँग सगळी पळत गेली पुढे, वाटला येऊ लागला पुढं बाबाजी 50 फुटात जे
गाडी गेली रे साईडची पुढं.
त्यामुळं सगळं गंडलं का. बरं असं सुरुवात आहे आपली, पहिलं मैदान होतं आणि काय आपण असं फॅमिली बरोबर शेअरच करतो, त्यामुळं काय चालतंय आपलं, कसा का पळू दे. पहिल्या मैदानात चांगला आला महत्वाचं ते टेन्शन आम्हाला. म्हटलं बाबा आता मैदानात काय करतोय काय माहिती, तर आला, काय विषय नाही. त्याचं ह्या ब्यामुळं हो, त्याच्या ब्यामुळं. अय अय माझ्या सर पुढे, आणि लवकरच फेराय पाहिजे, लवकरच त्याला टाकलं तुमच्या बरोबर शेअर करू. शेत काय झालंय काय?
चल जाग्या.
हा आता पुढलं मैदान, आता मैदान चालू, म्हणजे आता फेर कमी मैदान जास्त चालू आहे. चला आता पुढल्या मैदानात बघूया शेट काय करते आता. आणि मग ते व्यायाम त्याचा चालूच ठेवा, ते नाऱ्याचाच विषय जरा बघायचा, कारण ती म्हणते तुम्ही लय व्यायाम घेतलाय नाही बाबा, त्यामुळे त्याच्या नाऱ्या वगैरे निघाली त्या. मग ते आता व्यायामात ठेवला की ते कठीण होते नक्याला, म्हणजे नाऱ्या वगैरे काय निघणार नाही. जाऊ दे, लय लोड आपण घेतलेला नाही. आता बघूया रायबा शेट काय करते पुढल्या मैदानात. आता घेतो आज सगळी भराभरा. तर मस्तपैकी सगळं आवरून झाले, वैरण टाकल्या, पलीकडेच आवरून झाले. मला लय कंटाळा आला आता. आणि त्यात स्वीटीची सारखी राहून राहून स्वीटीची आठवण येते आता.
चला, जातो घरी आता. इथनं पुढे व्हिडिओ एडिट करायचा, मग सोडायचा. मला अजून शिराळा जायचं आहे. शिराळा जरा कागदपत्राचं काम चालू आहे, कारण की माझ्याकडं असं झालं की मी अजून श्रीषाच्या मम्मीचं नाव लावलेलं नाही रेशन कार्डला, ते आता लावायचं आहे. चला, हे शर्ट फक्त डावीन पळायला पाहिजे आपला बास. रायबान बाज्या, उजवी डावी.
I'm so gone, no, I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, 'cause I've been to hell and back. You don't wanna make me mad. I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack.